नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर आणि डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. गणेश सर, आज किती गाय आहेत आपल्याकडे टोटल?
आज आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण गाडी येणार आहे, तीच गाडी आली होती सकाळी 11 वाजता.
हा, हा,
तो त्याच्यात बी सांगितलं होतं लवकर सेल होते गाया, पटापट बुकिंग, बऱ्याच गाया झाल्यात बुकिंग.
लवकर सेल होत.
आता मग 10-12 गाया आहेत, पण त्यातले 7-8 गाया सेल झाल्या.
पाहत आहे मित्रांनो, हा पाहत आहे मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर व्हिडिओ पडला की लगेच बुक करायच्या किंवा त्यांना कॉल करायचा, तर गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. नाही तर एकदा बुकिंग झाली आणि सेल झाल्यावर तुम्हाला गाई परत उपलब्ध होणार नाही.
हो,
आणि गिर गायची खरेदी कशी चालली, रेट कशी सर सध्या?
रेट म्हणजे मिडियम आहेत, जास्त नाही तर आणि कमी नाही.
मीडियम आहेत. ते उपलब्ध होतं का पावसाळ्यात माल लगेच?
आता थोडा त्रास हो राहिलाय, कसं आहे तिकडं बी विक्री पण केली शेतकऱ्यांनी आणि आपल्या इकडं घ्यायला शेतकरी उत्सुक झाले जादा.
हा हा हा, शेतकऱ्यांनी पाऊस पडल्यामुळे उत्सुक झाले. मित्रांनो, मार्केटचं असं असतं, पाऊस पडल्यानंतर जे विक्री करतात व्यापारी ते कमी प्रमाणात विक्री करतात आणि जे शेतकरी खरेदी करणारे ते पावसाळ्यात वाढतात खरेदी करणारे. का आता आपल्या परिसरात पाऊस झाल्यानंतर खायला होतं, खायला झाल्यानंतर लोकांना आशा वाटते की जनावर दारात एकतरी असावा म्हणून देशी गाय खरेदी करतात. आणि ते खरेदी करत असताना डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर, टोटल किती आज गाय?
आत्ता 10-12 गाई आहेत, पण काही सेल झालेले आहेत ते बी दाखवा.
हा चालतं. ह्या गाईच काय किंमत होईल?
ही काय वेलेली, खाली गोरा आहे तिला, एक 5-5 लिटर दूध चालू आहे तिला.
हा, 5-5 लिटर दूध चालू आहे, दोन टायमाचं मिळून 10 लिटर दूध आहे तिला.
हो हो, 10 लिटर. आणि आपण
फुल गॅरंटी.
गॅरंटी आहे, एकदम शांत आहे पिळायला बी. आणि किमतीचं म्हणलं तर आपण फायनलच सांगू, म्हणजे इथून मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आणि आत्ता बी सांगू राहिले, त्याच्यामुळे कमी जास्त करायचा विषय नाही काही.
हा, फायनल चालू. हा मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली ही किंमत फायनल असणार आहे, त्यामुळे खरेदी करताना चौकशीच करून खरेदी करा.
एकदम, कारण एवढा आता वेळ नाही.
पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कॉल करा. काही लोक काय करतात, पाहिलं व्हिडिओ लगेच कॉल करतात, पण पूर्ण व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे त्यांना गाईचं कन्फ्युजन होऊन जातं.
हो बरोबर, पूर्ण व्हिडिओ पाहत नाही. बरोबर.
सर, फायनल काय म्हणले इथं?
हिचे 60,000 रुपये सांगतोय आपण, 55 फायनल देऊन टाकू.
55,000त एक नंबरची गाई फायनल.
हो, एकदम गरीब आहे, पिळायला शांत आहे.
हा सर, 2 नंबरच्या गाईचं काय होईल?
आता ही 2 नंबरची गाई, दुसऱ्या वेताला आहे,
हा, काय होईल तिचं?
4 दाते फक्त, एक 10-12 दिवस बाकी तिला जाणायला.
10 ते 12 दिवस घेईल.
हो,
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या. आणि गाई शांत स्वभावाचे असतात. गणेश सर पाहताना खूप काळजीपूर्वक गाय खरेदी करतात. क्षमता काय होईल सर
तिचे दुधाची 10 लिटरपर्यंत क्षमता आहे.
आणि किमतीचं?
किंमत तिची बी 60,000 रुपये सांगतो आपण, 55 फायनल द्यायची.
55,000त फायनल होईल.
हो,
3 नंबरची गाय सर?
3 नंबरची गाई, ती बी प्युअरमध्ये, त्याला बी एक 5-6 दिवस बाकी जाणायला.
हा, 5-6 दिवस बाकी.
हो, किंमत तिची आपण 60 सांगतोय, 52-53 व्यवहार करून टाकू.
किमतीच कसं होईल? 52-53ला यावर होईल. मित्रांनो पाहताय, गाय खरेदी करायचं असेल तर फायनल किमती असतात सांगितलेल्या.
त्यामुळे इथं आल्यानंतर तुम्ही परत व्यवहार कसा करायचा आणि काय ते अडचणी निर्माण होतात, त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट फायनल कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
हो.
सर, ह्या गाईचं काय होईल?
आता ही गाय सेल झालेली दुसऱ्या त्याला आहे.
हा
एक 2-3 दिवस बाकी तील जाणायला.
हा,
सोलापूरला सेल झाली ती 54,000 रुपयाला सेल झाली.
सेल झाली 54,000.
हो.
पाहता मित्रांनो, 54,000 ती काही विक्री झालेली आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर, हे पांढरी गाय झाली की विक्री?
ही मागच्या लॉटमधली आहे आपली.
हा
तिची आपण 55,000 रुपये ऑफर सांगितली मागच्या लॉटला.
हा, बरोबर.
आता बी 55,000 रुपये ऑफर तिची. एकदम शांत, हो, शांत स्वभावाची एकदम.
शांत स्वभावाची गाय आहे मित्रांनो, पाहताय आपण गेल्या वेळेसच हात घालून दाखवला होता.
लेलडीमध्ये कोणाला पाहिजे नसली व्हाईट शौकीन, कारण या व्हाईटमध्ये ज्याला कळतं तोच गाय घेतो, म्हणजे खासियत आहे.
हा, तर शांत स्वभावाची गाय लेडीमध्ये. हा हा, कोणी गाय घे. पाहता मित्रांनो, ही शांत स्वभावाची गाय आहे. आपण गेल्या वेळेसच काशीत हात घालून दाखवला होता, आजही दाखवतोय. पाहताय, तीच गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अशी आता दुसरी गाडी कधी येणार ते तारीख?
तर दुसरा लोड आपला परवा यायचा आहे.
परवा दिवशी म्हणजे शनिवारी.
हो, शनिवारी.
मित्रांनो, शनिवारी गणेश सर यांची दुसरी गाडी परत येणार आहे. तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर शनिवारी लगेच कॉन्टॅक्ट करा.
व्हिडिओ पडायची वाट नका बघू, समजा थोडा आधी कॉन्टॅक्टमध्ये राहा. काय होतंय, गाडी यायची त्यानंतर आपण व्हिडिओ काढतो, तोपर्यंत अर्ध्या गाई म्हणजे आजच्या वणी होईल.
हा, 1-2 दिवस व्हिडिओ पडला. हा, अच्छा मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर उद्या सकाळी त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होऊन जातील आणि शनिवारी तुम्हाला गाय मिळून जातील तुमच्या ताब्यात.
अर्ध्या गाई व्हॉट्सअप. हो,
बरोबर. ही 7 नंबरची गाय, काय किंमत सांगितली हिची?
ती मोठ्या मापाची गाई आहे, 12 ते 14 लिटर कॅपॅसिटी दुधाची.
हा, दुधाची
हे 4-5 दिवसात खाली होईल.
4-5 दिवसात खाली होईल.
हो, मोठ्या मापाची आहे.
किमतीच कसं होईल?
किंमतीची आपण 70,000 रुपये सांगतोय, 65ला फायनल होईल.
हा, 65,000त फायनल.
हो, एकदम शांत स्वभावाची,
क्षमता
12 ते 14 लिटर दूध देते.
12 ते 14 लिटरची क्षमता आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
मोठ्या मापाची.
गणेश सर, काय होईल हिचं?
आता प्युअरमध्ये काबरा गिरमध्ये, प्युअर गिरमध्ये याला एक 8 दिवस बाकी जाणायला, 8 ते 10 दिवस.
हा हा,
14 लिटर दूध पिळायला आहे.
14 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो,
2 टायमाचं मोजमाप करून वेल्यानंतर, आणि नाही वेली तर मग ती
हा, वेल्यानंतर आता सडाच्या अंगाची दूध काढून द्यायची बोली.
पूर्णतः गॅरंटी राहील.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सर, किमतीच कसं होईल?
किंमत तिची आपण 75,000 सांगतोय, 70ला फायनल देऊन टाकू.
हा, 70,000 तुम्हाला मित्रांनो ही गाय उपलब्ध होऊन जाईल. खरेदीसाठी पहा, काशेचा आकार पाहून घ्या.
अजून लागन खाली, अजून अर्धा दिवस बाकी आहे.
हा, 10 दिवस घेईल अजून.
पुढून पुढून घे ना, कास पुढून घ्यायची असते, मागून नाही. हा गणेश सर, ह्या गायचं काय होईल?
ही गाय बी दुसऱ्या हाताला आहे. एक 10-12 दिवस बाकी आहेत तिला.
10 ते 12 दिवस आहेत.
हो.
किमतीच कसं होईल?
किंमत आपण हिची 60,000 रुपये सांगतोय.
हा, फायनल परत.
55,000 रुपयाला फायनल.
हा गणेश सर, काय होईल म्हणले हिचं?
हिची आपण 60,000 रुपये सांगतोय.
हा,
55,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
55,000 फायनल होईल. दुधाची क्षमता?
दूध 10 ते 12 लिटर देईन ती.
पाहता मित्रांनो, गायची कात खूप पातळ आहे आणि गाय क्वालिटीला भारी आहे.
एकदम चमडी बिमडी, शांतपणा आहे. परत
खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. शांत स्वभावाची गाय आहे.
प्युअर गिरमध्ये माथा बिथा दाखवा.
गणेश सर, काय होईल म्हणले फायनलीचं?
ही 55,000 रुपयाला देऊन टाकू आपण. हो.
55,000 फायनल. शांत स्वभावाची.
बघा तुम्ही बी घाला.
पाहताय मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या.
सडं बी चार सारखे आहेत.
चारी चढ सारखे आणि गायची रुंदी सुद्धा खूप
दाखवा संपूर्ण गाय.
फायनल काय होईल म्हणले गणेश सर?
55,000 रुपये फायनल होतील.
55,000 फायनल होईल.
हो.
ह्या गायचं काय होईल सर? कालवडच आहे ना?
हो. दुसऱ्या हाताला आहे कालवड. हिला एक 15 दिवस बाकी आहेत.
काय होईल हिचं? आणि मोठ्या मापाची आहे मित्रांनो.
मोठ्या मापाची, फुल साईज एकदम.
पाहताय, गायच्या मागच्या साईडला आहे मी. गायचं अंतर पहा आणि गाय खूप मोठ्या मापाची आहे. किती येताची म्हणले?
दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हाताला.
हो.
किमतीच काय होईल हिचं?
एकदम शांत स्वभावाची. हिचे 65 सांगतो आपण, 60,000 रुपये फायनल देऊन टाकू.
मित्रांनो, काही गिर गाई असतात जे इतर परिसरातून खरेदी केलेले आहे, तर ते फसला गेलेला असतो माणूस, तो अशा ठिकाणी गिर गाई खरेदी करताना थोडं घाबरतो.
हो. हो, बरोबर. बरोबर.
त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही?
आता त्यांच्यासाठी आपण एकतर आपल्या फार्मवर आलं का माणसाची भीतीच निघून जाते.
हा, निघून.
बरोबर पाहतो सगळं हात त्याच्या हाताने आपण
मी स्वतः गिर गाय हाताळतोय, तुम्ही पाहताय.
त्याला काय चेक करायचं ते आपण म्हणजे सगळं त्याची भीतीच जाते सगळी.
आणि हा, क्वालिटी असेल गायला तर गाय हालचाल करत नसते, असं तुमचं म्हणणं आहे.
सगळा डाऊट आपण 100%, 100%.
हिचं काय होईल फायनल म्हणजे?
ही 60,000 रुपयाला फायनल होईल.
पाहताय मित्रांनो, ही गाय तुम्हाला 60,000 अशा पद्धतीची उपलब्ध आहे. गाय कमरत सुद्धा खूप मोठ्या मापाची आणि खाली सुद्धा गाय तशीच आहे. फायनल काय म्हणले?
60,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
60,000. दुधाची काय क्षमता आहे हिची?
दुधाचे 10 ते 12 लिटर दूध देते.
मित्रांनो, नवीन माणूस गिर गायला भेतो का तर चुकीच्या गायी खरेदी केलेल्या असतात आणि ते प्रॉब्लेम आल्यामुळे त्याला तो घ्यायला जरा भीत असतो.
चुकीच्या गाय यात. बरोबर बरोबर.
पण अशा तुमच्या सारख्या ठिकाणी आला पूर्ण खात्री मिळते त्यांना. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे व्यवसाय करतात ते खात्रीचेच असतात, त्यामुळे तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. गायचं काय होईल?
ही गाय मोठ्या मापाची.
हा, किंमत काय होईल हिची?
किंमत आपण हिची 80,000 रुपये सांगतोय.
त्यावर बसले हो.
75,000 रुपये फायनल देऊन टाकू.
मित्रांनो 75,000 तुम्हाला अशा पद्धतीची गाय उपलब्ध आहे.
14 75,000 रुपये फायनल देऊन टाकू.
फायनल म्हणले 75. दुधाची क्षमता
दूध 14 ते 15 लिटर दूध दिलेले आहे.
आपली इथं वेल्यानंतर जर गॅरंटी फुल राहील.
हो, फुल गॅरंटी, दूध काढून द्यायची तिची, सडाच्या अंगाची फुल गॅरंटी.
जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. या कालवडी किती राहिले शिल्लक आता आपल्याकडे?
आता या मागच्या लोडमधल्या दोन आहेत,
साईवाल्यांनी ही हा
साईवाला आणि ही छोटी. आताच्या लोडमध्ये एक आली, आता एका गाडीच्या लोडमध्ये एकच येते.
एकच आहे ती.
हो, काही गायच्या तोंडाखाली.
हिचं काय होईल?
आता ही प्युअर गिरमध्ये मोठ्या मापाची, हिच्या आपण 25,000 रुपये सांगतोय, 20,000 रुपयाला फायनल देऊन टाकायची.
हा मित्रांनो 20,000 तुम्हाला कालवड उपलब्ध होईल खरेदीसाठी.
म्हणजे कान बिन म्हणजे एकदम प्युअर गिरमध्ये, ज्याला क्वालिटी पाळायची गिरमध्ये,
क्वालिटी पहा तिची, डोळ्याचा आकार पहा, डोळे छोटे आहेत गायचे.
कान विशेष.
आणि माथा पहा गायचा, गायचा माथा खूप महत्वाचा असतो. कानाचा आकार, कानाची साईज ही मोठी असते का
माथा बघा मोठा येतोय, लगेच बघले ज्यांना गिरगाईमध्ये कळतंय ना,
पाहता मित्रांनो, कानाचे हे अंतर आहे. क्वालिटीचं असेल तर तोंडा आणि कान आहे, तोंडाच्या लेवल.
सुपावणी कान तो तोंडाच्या पुढे आहेत, म्हणजे ज्याला गिरगाईमधली माहिती तो एका मिनिटात पाहिलं बरोबर प्युअर मधली क्वालिटी लगेच ओळखतो.
हा गाय खरेदी करू शकतो. आता शिंग बाहेर आल्यानंतर हे माथा अजून बाहेर येऊ शकतो.
हो हो, बाहेर येणार, शिंग मागं जाणार, मागच्या साईडला वळलेले शिंग, कान मोठाले.
हा बरोबर आहे. चल साईवाल दाखवा.
साईवालची ने या दोन्हीची 15-15 हजार रुपये ऑफर आपण ठेवलेली, 15,000 रुपये ऑफर आहे तिची,
साईवालचं काय सांगितलं सर ते? 15,000 रुपयात साईवाल उपलब्ध आहे. आणि हिचं
तिचे 15,000 रुपये. ती चांगली आहे, थोडी छोटी तिच्यापेक्षा, प्युअर आहे जातील ती.
हा 15,000 रुपये.
हो, तिचे बी कान बिन एकदम मोठाले आहेत.
मित्रांनो काही खरेदी करायची असतील तसेच कालोडी तर सरांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.